हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना साबूदाणा fries बनवणार आहोत. आता श्रावण मास चालू आहे, तर विविध आपण उपवासाचे पदार्थ करतो, त्यापैकीच एक साबूदाणा fries हा एक पदार्थ आहे. तर चला वळूया आपण रेसिपीकडे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वळूया रेसिपीकडे. हा बघा, मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, 200 ग्राम साबुदाणा आहे हा. आता हा ना आपण भिजत टाकायचा विसरलो आयटम आपण करू शकतो. तर आता हा साबुदाणा फक्त स्वच्छ निवडून घेतलेला आहे, कच्चाच साबुदाणा आहे, भिजवलेला वगैरे नाही. आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून हा सरभरीत असा, खूप बारीक पेस्ट पण नाही करायची, सरभरीतच असा दळून घ्यायचा आहे. केला आहे बघा साबुदाणा असा बारीक, हे बघा असा दरदरीतच आहे, असा दाणेदार. आता हे बाजूला ठेवते आणि त्यासाठी मी काय साहित्य घेतले ते दाखवते. हे बघा, 4 बटाटे उकडून घेतले ते, 200 ग्राम बटाटे, 1 चमचा जिरा पावडर. जिरा पावडर तुम्ही उपवासाला खात असाल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. जिरा पावडर 1 चमचा, उपवासाचं मीठ 1 चमचा आणि हिरवी मिरची अशी क्रश करून घेतली यायचं असं. आणि शेंगदाणे एक मूठभर शेंगदाणे भाजून आणि त्याचे साल काढून असं कूट करून घेतलं आहे दरदरीतच. आता आपण हे बटाटे ना किसून घेऊया. बटाट्याने बाइंडिंग चांगले आहेत आणि टेस्ट पण चांगली लागते फ्रायची. आपण याचे फ्राईज पण बनवू शकतो, याचे साबुदाणा वडी पण बनवू शकतो. मी दोन्ही पण तुम्हाला करून दाखवते आता एकच मिश्रणामध्ये. एकदम कुरकुरीत पदार्थ आहे आपला उपवासाचा. आपण साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा येतो, तर असं वेगळं काहीतरी आपण असं करून खायचं वेगवेगळं. आता याच्यामध्ये ना हे साबुदाण्याचं बारीक केलेलं आपण पीठ टाकूया. याच्यात शेंगदाण्याचा कूट, जिरा पावडर, चॉप केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर खात असाल तुम्ही तर कोथिंबीर खाल्ली तरी, कोथिंबीर टाकली तरी चालेल ना. आणि उपवासाचं मीठ 1 चमचा. मीठ पण एकदम व्यवस्थित टेस्ट करूनच टाकायचं, म्हणजे आळणी नको व्हायला, ते चांगलं लागायला पाहिजे असं. तर याच्यामध्ये साबुदाण्याचे बटाटे आणि साबुदाण्याच्या पिठामध्येच हे सगळं मळून घेते. असा घट्ट गोळा करायचा मळून. झालं बघा गोळा असा घट्ट मळून. आता याला आपण साजूक तुपाचा हात लावायचा, किंवा उपवासाचं तेल असेल ना ते जरी लावलं ना तरी चालेल. झालं बघा, थोडा तुपाचा हात लावून घेते ना मी. आता याचे गोळे करून घेते. हे बघ, झाले गोळे करून. आता हे लाटून घेते. हे बघा, आता हा गोळा घ्यायचा असा आणि याच्यावरती असं लाटून घ्यायचा. कडा चिरल्या तरी काय हरकत नाही, आपण असे कट करून हे करूया. हे बघा, हे कडा अशा कट करून घ्यायच्या आणि ह्याच परत दुसऱ्या याच्यामध्ये मळून घ्यायचा असा आणि असे कट करून घ्यायचं. बघा फ्राईज आपले असे हव्या त्या शेपचे तुम्ही करू शकता. आता मी असे उभट केले, तुम्ही वडीसारखे पण करू शकता. मी वडीचं पण करून दाखवते तुम्हाला. आता याला ना शालो फ्राय करायचे तर शालो फ्राय करायचे, डीप फ्राय करायचे तर डीप फ्राय करायचे. आता याला असं तेल लावून घेते मी. मी शालो फ्राय करते. तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये एअर फ्रायरमध्ये पण तुम्ही करू शकता.
हे बघा, गॅसवरती तवा ठेवलाय मी. हे बघा, त्याच्यात तेल टाकले, थोडंसंच तेल टाकले. आता हे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये फ्राईज सोडून द्यायचे. हे बघा, असं कुरकुरीत होता एकदम असे छान असे. इतक्या जाडीचे केलेत बघा मी असे. मीडियम फ्लेमवरती शॅलो फ्राय करायचे ते. झाले की बघायचं एक साईडने. हे बघा, एकदम असं क्रिस्पी झाले बघा छान. दुसऱ्या साईडने झाले की बघायचे. हे बघा, झाले दुसऱ्या साईडने पण. काढून घेते आता प्लेटमध्ये. हे बघा, एकदम कुरकुरीत. आता काढून असं सर्व फ्राईज करून घेते मी, sabudana fries रेडी आहेत बघा sabudana fries. दुसरी बॅच पण झाली आहे. असे कुरकुरीत sabudana fries तुम्ही पण करून बघा. मी अजून तुम्हाला साबुदाणा वडी पण करून दाखवते ह्याच मिश्रणाचे. काढून घेते मी आता हे परत. ते बघा, एकदम कुरकुरीत असे झाले. हे बघा, आवाज बघा किती क्रिस्पी येतो. त्याच मिश्रणाच्या मी साबुदाणा वडी पण करून दाखवते. हे बघा, असं घ्यायचं. कडा जरी फाटल्या तरी काही नाही, आपण साईडचं कट करूनच घेणार आहे. साईडचं असं कट करून घ्यायचं आणि ते दुसऱ्या याच्यामध्ये ॲड करायचं, काढून घ्यायचं असं. आणि याच्या आता वड्या करायच्या बघा.
हे वड्या पण करून घेऊ शकता तुम्ही. हे पण शॅलो फ्राय करून घ्यायचं. वड्या पण आता फ्राय करून घेते. हे बघ, थोडंसं तेल टाकायचं असं. एक साईडने चांगलं होऊ द्यायच्या लालसर. पलटून घ्यायच्या आता या. एकदम कुरकुरीत मस्त भाजल्या जातात बघा. एका साईडने लालसर झाल्या की दुसऱ्या साईडने लालसर होऊ द्यायच्या त्या. एकदम क्रिस्पी झालेत बघा. झाल्यात बघा, वड्या पण झाल्यात आपल्या साबुदाण्याच्या, त्या पण काढून घेते आता. हे बघ, एक साईड छान मस्त अशी क्रिस्पी झाले. रेडी आहे बघा आपले साबुदाणा फ्राईज. हे फ्राईज हे बघा किती कुरकुरीत झालेत, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल. आणि साबुदाणा वडी पण बघा किती एकदम क्रिस्पी झाली बघा, बाहेरून एकदम क्रिस्पी, आतून एकदम नरम. हे बघा, तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, Shravan special fries, sabudana potato fries आणि साबुदाणा वडी एकच मिश्रणापासून वडी आणि फ्राईज बनवलेत बघा, एकदम कुरकुरीत. आणि ते कसे खायचे तर बघा, या शेंगदाण्याची चटणी पण केली आणि त्याबरोबर असं खायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shravan special sabudana potato fries and sabudana vadi ready आहे खाण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.